नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज पँडलमध्ये सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, गोल्डन मीडियम एक पोवळा घेतलेला आहे, त्यानंतर गोल्डन मणी मोठ्या साईजचे पँडल आणि छोट्या साईजचे गोल्डन मणी. हे बघा, आता इथे मी डबल पदर घेतलेले आहे आणि जे ओपन पदर होते तिथे अशी गाठ बांधून घेतलेले आहे ह्या पँडलला, आणि जे बंद पदर होते तिथे सुया बांधून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर आता सुरुवातीला आपल्याला इथे स्क्रू व्हायचं नाही तर डिझाईन तयार करायची आहे. तर इथे मी गोल्डन मणी, नंतर हा पोवळा आणि साईडने गोल्डन डिझाईन, त्यानंतर टाकायचे आहे ते काळे मणी. तर इथे मी हे अकरा मणी टाकलेले आहेत काळे. त्यानंतर दोन्ही पदर अलग करायचे आणि छोटे मणी अकरा टाकलेले आहेत एका पदरात आणि दुसऱ्या पदरात पण आपल्याला अकरा मणी टाकायचे आहेत, हे बघा असे. त्यानंतर इथे काळे मणी वावायचे आहेत साईडनी परत अकरा, गोल्डन, पोवळा आणि गोल्डन. यानंतर परत आपल्याला इथे काळे मणी वावायचे आहेत अकरा. त्यानंतर मीडियम साईजचा गोल्डन, ब्लॅक, गोल्डन, ब्लॅक आणि गोल्डन असे मी हे तीन गोल्डन मणी टाकलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये एक काळा मणी, अकरा काळे मणी, त्यानंतर गोल्डन, पोवळा आणि गोल्डन आणि लास्ट आपल्याला काळे मणी टाकून घ्यायचे आहे. तर हे मी शॉर्ट बनवलेलं आहे, तुम्हाला अजून याच्यापेक्षा लांब हवं असेल तर तुम्ही तसं बनवू शकता. आणि आता लास्टला मी जरा जास्तीचे मणी टाकलेले आहेत आणि स्क्रू वाहायचा आहे. तर आता इथे उरलेला धागा आपल्याला कापून टाकायचा आहे आणि व्यवस्थित हे बघा असं इथे पकडून गाठ बांधायची आहे. अशी मागे बोटाने खेचायचं या अंगठ्याच्या नखाने. हे बघा अशा पद्धतीनं. आणि परत उरलेला धागा कापून आणि मग हा थोडासा राहतो ना ते मेणबत्तीने किंवा दिव्याने चिपकवून असं बोटाने प्रेस करायचं.
बघा, आता इथे मी दुसऱ्या साईडला धागा जॉईंट करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला जसं इथे टाकलं होतं मणी तसं आपल्याला गोल्डन मणी सुरुवातीला टाकायचं आहे, पोवळा आणि गोल्डन मणी. त्यानंतर अकरा काळे मणी टाकायचे आहेत मोठ्या साईजचे, गोल्डन साईजचे. एका पदरामध्ये अकरा, दुसऱ्यामध्ये अकरा. त्यानंतर काळे मणी टाकायचे आहेत, गोल्डन मणी, पोवळा आणि गोल्डन मणी. आता यानंतर इथे काळे मणी टाकायचे आहेत. नंतर मीडियम मणी, गोल्डन, काळा, मीडियम आणि काळा असे तीन मणी टाकलेले आहेत गोल्डन. त्यानंतर अकरा काळे मणी, गोल्डन, पोवळा आणि गोल्डन. लास्टला आपल्याला काळे मणी वळवून घ्यायचे आहे ते. आता इथे जेवढे वळवले होते ते तसे मोजून आपण ह्या साईडला घ्यायचं आहे, म्हणजे मागे मागे पुढे होत नाही. आता हे बघा, इथे आपल्याला दुसऱ्या साईडला स्क्रू वळवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित उरलेल्या सुया काढून घेऊन आपल्याला इथे धाग्याची गाठ मारून घ्यायची आहे. मागे खेचत न्यायचा, म्हणजे ते इथलं जो अंतर असतो स्क्रूचा तो जास्त अंतर पडत नाही. दोन ते तीन मारायचे आहेत, कारण चार पदर असल्यामुळे गाठण मोठी येते, त्यामुळे तीन चार मारल्या तर पुष्कळ होऊन जातात. हे बघा, आपलं मंगळसूत्र पॅन्डलमध्ये पोवळा डिझाईन केलेले आहे, तर खूप सुंदर वाटतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.